सिंग अंग्रेजांको नहीं दूंगी. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. नमस्कार, मी आता सोम हर्ष, माझे नाव आहे सोम हर्ष चव्हाण. मी आता
माईक वर कर बा. ते करा लवकर.
माझे नाव आहे सोम हर्ष चव्हाण. मी आता माझे नाव आहे सोम हर्ष चव्हाण. मी आता दुसरीमध्ये शिकत आहे.
शिवन्या.
मी आता वीर शिवा काशी झालो आहे.
नंतर.
शिवाजी राजे म्हणून मी जन्माला नाही आलो म्हणून काय आले? शिवाजी राजे म्हणून मी जन्माला नाही आलो, पण शिवाजी राजे म्हणून मरण्याचे भाग्य मिळाले. मी राजाचे शिलेदार. आमच्या रक्ताचा एकच रंग भगवा होता जीवा म्हणून वाचला शिवा. जय हिंद, जय जय भवानी, जय शिवाजी.
यानंतर अक्षरा निकेत पावसकर.
माझे नाव अक्षरा निकेत पावसकर. मी बनले आहे प्लास्टिकची पिशवी.
इकडे इकडे सरका जरा, डावीकडे सरका, इकडे सरका, उजवीकडे सरका, उजवीकडे. मागे सरका जरा, मागे सरका.
दांडा टेकून ठेव, दांडा टेकून.
ए शिवा काशीद इकडे. हा.
ए, हात समोर घ्या.
सर्व इकडे.
अन्वित, हात समोर हात समोर घे इकडे.
मागे सरका जरा.
हा.
माईकच्या मागे जा, माईकच्या मागे जा, पाठीमागे जा. सर, तो माईक जरा घ्या ना मध्ये.
रुद्र, जा पाठी.
हा, ऐकणार नाही.
हा, बस. रुद्र, समोर बघ.
संग्राम भागवत इकडे जा.
अन्वित, हात थोडा खाली कर. अन्वित, थोडा हात खाली कर. अन्वित, थोडा हात खाली कर. हा.
संग्राम, वर धर. ए आरोही, इकडे बघ समोर.
रुद्र, इकडे बघ.
समोर बघा. काय माहित, बघ तरी आमका असं काय फॅन झालं.
हॅलो, ओके. खूप खूप जोरदार टाळ्या वाजवा. पहिली, दुसरी आणि यानंतर आता
प्रसन्न विठोबा खटावकर. आज मी पुष्पाराज पुष्पा टू मधला आंबा बनलेलो आहे. पुष्पाराज करा साला. पुष्पाराज करा साला.
माझं नाव स्वानंदी संदीप साळुंके आहे. माझ्या शाळेचे नाव तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळेरे नंबर 1.
जरा बोल ना करे शिवन्या. पुष्पाला पाठवू.
मासे घ्या. हा बघा पापलेट.
बोल बोल, आणि काय आणलं?
हा बघा सुरमई. हा बघा हलवा. Thank you.
कसे दिले?
राम राम मंडळी, मी आहे शेतकरी. माझे नाव रियान सुशांत तळेकर आहे. मी आहे शेतकरी, ना कुणाचा नोकर ना कुणाचा मालक. शेतात कष्ट करतो, धान्य भाजीपाला पिकवतो. शेत हे माझे धन, त्यातच गुंतले माझे मन. मी स्वयंपूर्ण आहे. जय जवान जय किसान.
नमस्कार, मी अयोध्येचा राजा श्रीराम. मी माझ्या जीवनात नेहमी सत्य, न्याय आणि धर्माचा मार्ग स्वीकारला. माझ्या पित्याने दिलेली वनवासाची आज्ञा मी पाळली, कारण मला आज्ञेपेक्षा काही महत्त्वाचे वाटले नाही. रावणाने सीतेचे हरण केले तेव्हा मी घाबरलो नाही, तर त्या संकटाचा मी धैर्याने सामना केला. मी रावणाला मारणे म्हणजे वाईटावर चांगुलपणाचा विजय होतो. माझ्या जीवनातील सर्वात मोठा संदेश म्हणजे मर्यादा पाळणे. म्हणूनच मला मर्यादा पुरुषोत्तम राम असे म्हणतात. जय श्रीराम.
माता सीतेला वंदन. मी जनक राजाची कन्या व अयोध्येचा राजा श्रीराम यांची पत्नी माता सीता. माझा जन्म भूमीतून झाला म्हणून मला भूमिज्ञ म्हणतात. माझे जीवन प्रेम, त्याग आणि निष्ठेचे प्रतीक आहे. माझ्या प्रिय राम त्यांना जेव्हा वनवास झाला तेव्हा मी पत्नीचे कर्तव्य म्हणून वनवासात गेले. रावणाने जेव्हा मला हरण केले होते तेव्हा मी स्त्री फक्त सुंदरतेचे प्रतीक नाही तर ते शक्तीचेही प्रतीक आहे हे दाखवले. म्हणून सर्वांना म्हणते, संकटाशी धैर्याने सामना करा, स्त्रियांचा सन्मान करा. आणि आई वडिलांना मान द्या. धन्यवाद.
खूप सुंदर.
नमस्कार, माझे नाव मार्गी अजित जोईल. मी आज राधा बनली आहे.
एवढीच राधा.
माझे नाव रिद्धी राजेश जाधव. आज मी तुम्हाला झाशीची राणीचं कॅरेक्टर प्ले करून दाखवणार आहे. मैं झांसी की रानी हूँ. मैं झांसी की रानी लक्ष्मीबाई और मैं अपनी झांसी नहीं दूंगी.
माईकवर आहे, माईकवर आहे.
मेरे खून की आखिरी बूंद तक मैं लड़ती रहूंगी. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
खूप सुंदर, खूप सुंदर. मेधांश, माईकवर घ्या.
जगदंब जगदंब, मी शिवभक्त. माझे नाव श्रावणी कुमार मेधान सतीश मदभावे. शिवराय महाराजांसारखी दाढी राखणे, कपाळावर चंद्रकोर काढणे, चंद्रकोर काढणे ही हल्लीची रीत आहे, चांगलं आहे, पण फक्त बाहेरून महाराज दिसण्यापेक्षा अंतरंगातून महाराजांचे शिकवण, महाराजांचे विचार भिनवून घेतले तर घेतला नव्हता, कधीच नाही. त्यामुळे महाराजांच्या जीवनाबद्दल चर्चा करण्यापेक्षा त्या महाराजांनी ज्या कार्यासाठी.
नमस्कार, माझे नाव मनस्वी प्रकाश गाडे. मी इथे बनली आहे जिजामाता. गोठ्यातली गाय घरातली माय.
माईक घे, माईक माईक.
गोठ्यातली गाय घरात
जरा माईक वरती. हा, बरोबर.
गोठ्यातली गाय घरातली माय यांच्यावर कोण वाईट नजरेने बघितलं तर त्यांना रयत करण्यात येईल.
छान छान, खूप सुंदर. परत एकदा पुष्पाचा डायलॉग बोल रे. माईक माईक घे, माईक माईक वर बोल.
आले का सगळे?
नंतर बोला माईक वर.
4 आणि 5 9.
आले का फोटोग्राफर?
उन्हात पाठी राहा, पाठी राहा, पाठी राहा, पाठी राहा.
हा हा, टोपली टोपली मासे टोपू नका. सगळे मासे आणू का?
सावकाश. हे समोर बघा रे.
जवळ जवळून घ्या. प्रसन्न माईककडे जा जरा.
झुकेगा नहीं साला.
थांबा, फोटो काढायचा आहे. थांबे श्रीराम, पळू नको, फोटो काढायचा. स्टार्ट.
माझे नाव अर्णव राजेंद्र राणे, इयत्ता 5वी. मी आज लोकमान्य टिळकांची वेशभूषा केली आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. अरे हा कोण कुठला इंग्लंड देश? आपण सारे भारतीय मिळून त्यावर थुंकलो तर तो असा वाहून जाईल. कितीही संकटे आली, आभाळ जरी कोसळले तरी मी त्यावर पाय ठेवून उभा राहील. अरे या सरकारचे डोके ठिकाणावर आहे का? स्वातंत्र्यासाठी एक तर मारा नाहीतर मरा. देश स्वातंत्र्य होत नाही तोवर मी शांत बसणार नाही. लक्षात ठेवा, देशकार्य हेच देवकार्य. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप छान.
ओंकार महाडिक आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा तळेरे नंबर1 आहे. आज मी संत गाडगे बाबा बनला आहे.
कीर्ती धोंडा पाणी, देव रोकडा सज्जनी. लक्षात ठेवा, देवासाठी पैसा खर्च करू नका. देवासाठी पैसा खर्च करू नका, तो पैसा शिक्षणाला द्या. तो पैसा शिक्षणाला द्या. मंदिराची भर करू नका. जो विद्यार्थी हुशार आहे तो पैसा त्याला द्या. धर्मकृत्य करण्यासाठी नाही तर विद्या घेण्यासाठी पैसा खर्च करा. गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा. धन्यवाद.
खूप सुंदर. ठीक आहे, स्टार्ट.
नमस्कार, माझे नाव चैतन्य रमाकांत तळेकर. मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळेरे नंबर 1. मी एक व्यापारी बनलो आहे. तळेरे बाजारपेठेत माझं एक दुकान आहे. त्यामध्ये स्टेशनरी, कपडे, किराणा सामान सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. तुम्ही पण या, मी तुम्हाला पाहिजे ते देऊ शकतो.
स्वस्तात.
स्वस्तात मस्त.
किती टक्के सवलत आम्ही आलो तर?
50%.
मग चांगला व्यापारी चांगला आहे, लवकरच धंदा भर.
धन्यवाद.
पद्मजा, ये वरती. असू दे, काय हरकत नाही.
पाचवी ते सहावीतील विद्यार्थी वेशभूषा स्पर्धा, शाळा तळेरे नंबर 1.
जेवढे आहेत ते सर्व मुलांनी घ्या. सर्व मुलांनी, स्पर्धकांनी स्टेजवर. मॅडम चला, पाटील मॅडम, काकी पण चला.
जिल्हा परिषद आदर्श शाळा तळेरे नंबर 1 येथील बालकलाकार आणि शिक्षकवृंद वार्षिक स्नेहसंमेलन 2024-25 मध्ये सहभाग घेतलेले वेशभूषेतील विद्यार्थी या ठिकाणी दिसत आहेत. त्याचप्रमाणे शिक्षक वर्ग, ग्रामस्थ. अतिशय सुंदर कार्यक्रम सादरीकरण केलेला आहे, याबद्दल धन्यवाद. Sundar Kokan Bhumi यूट्यूब चॅनलमधील सर्व व्हिडिओ अवश्य पहा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आमचं झालं की पालकांनी इथे या.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.